खाली दिलेला व्हिडिओ तुम्ही बघू शकता की यांच्यामुळे अक्षरशः 13 जणांचा मृत्यू झालेला आहे. कॉमन सेन्स नावाची गोष्ट यांना नाही का, अशा संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटाच्या दिशेने निघालेल्या नीलकमल बोटीला नौदलाच्या स्पीड बोटीने धडक दिल्याने भीषण अपघात झालेला आहे. अक्षरशः नीलकमल बोटीचे 2 तुकडे झालेले आहेत आणि 13 जणांचा मृत्यू झालेला आहे. आणि नाशिकमधलं तर एक कुटुंब अक्षरशः उद्ध्वस्तच झालेलं आहे. नाशिकमधल्या त्या कुटुंबातील तिघांचा मृत्यू झालेला आहे. नाशिकहून मुंबईत बाळाच्या उपचारासाठी आलेल्या अहिरे कुटुंबियांनी दुपारच्या मोकळ्या वेळेत एलिफंटा लोणी फिरण्याचा प्लॅन केला. तोच त्यांच्या आयुष्याचा अखेरचा ठरला. सगळेजण आनंदात. अचानक नौदलाच्या स्पीड बोटीच्या धडकेने झालेल्या अपघातात तिघांचा मृत्यू झाला. या अपघातात राकेश नानाजी अहिरे यांच्यासह पत्नी हर्षदा आणि बाळाचा मृत्यू झाला. नाशिकच्या पिंपळगाव येथून हे दाम्पत्य अंधेरीतील रुग्णालयात बाळाच्या उपचारासाठी आले होते. या घटनेने अहिरे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दुपारचा मोकळा वेळ असल्याने त्यांनी एलिफंटा लोणीला जाण्याचे ठरवले. ठरल्याप्रमाणे लहान बाळासह बोटीने प्रवास सुरू झाला. मात्र हा प्रवास त्यांच्या शेवटचा असेल असं स्वप्नात देखील वाटलं नसेल. त्यांचा अहिरे यांचा बांधकामाचा व्यवसाय आहे. या अपघातात राकेश नानाजी अहिरे यांच्यासह पत्नी हर्षदा आणि बाळाचा मृत्यू झालेला आहे. खरंच भारत असो वा महाराष्ट्र, आपल्यातील लोकांना प्रोफेशनल नावाची गोष्टच माहीत नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत.